मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला विषय आहे की पगार किती पण वाढला तरी पुरत का नाही. बघा, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की जे नोकरदार आहेत किंवा जे जॉब करतात किंवा जे सर्व्हिस करतात, जे कुठेतरी काय काम करतात, त्यामध्ये प्रायव्हेटमध्ये असतील किंवा गव्हर्मेंटमध्ये असतील, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना रेग्युलर पगार येतो परंतु पुरत नाही. हा प्रश्न किंवा हे जे वाक्य आहे किंवा हे जी एक गोष्ट आहे की पगार आपल्याला किती जरी वाढला तरी तो पुरत नाही. बघा, आपण जॉब करतो, चालू असतो आपला जॉब, आपल्याला एक आशा असते की आपला पगार वाढावा. पगार वाढतो, परत आपल्याला एक थोडे दिवस गेल्यानंतर तो पण पगार पुरत नाही. किंवा तुम्ही जॉब करत राहता, पगार वाढत राहतो, परंतु आपल्याला असं कधी वाटत नाही की हा पगार माझ्यासाठी पुरेसा आहे. तर त्याच्यासाठी काही गोष्टी कारणीभूत आहेत. मुळात पगार हा जो आहे तो सफिशियंट म्हणजे दिल्याच जात नाही, तो एक विषय आहे. दुसरी गोष्ट आहे की आलेला पगार हा आपण व्यवस्थित वापरतो का किंवा त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग आहे का. आणि तिसरी गोष्ट आहे की या पगारावरती आपण ऑलरेडी काही गोष्टी अशा करून ठेवलेल्या आहेत का की म्हणजे पगार वाढला तरी तो म्हणजे तेवढं अमाऊंट त्याला जाणारच आहे. म्हणजे थोडक्यात काही एक्स्ट्रा लोन घेऊन ठेवलेलं आहे का, किंवा आपण ऑलरेडीच जास्त पगार आहे एवढं आपण म्हणजे पगार आपला एक 50,000 असं नाही ना, आपण ऑलरेडी त्याच्यावर डिपेंडन्सी 70,000 आहे एवढ्या पगाराची अशा पद्धतीने केलेली असेल, त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला याच्यात म्हणजे ही गोष्ट सतत जाणवत राहणार की पगार वाढला तरी तो पुरत नाही. बघा, सुरुवात फार छोटी असते, पगार छोटा असतो तेव्हा आपल्याला तो पुरतो. थोडा पगार वाढतो तेव्हा आपल्या काही जबाबदाऱ्या वाढतात, त्यावेळेस तो पगार परत पुरत नाही. थोडे दिवस झाल्यानंतर आपण काहीतरी काम काढतो त्या पगारावरती किंवा काहीतरी एखादी गोष्ट करण्याचं काम करतो आणि परत त्या पगारावरती लोड येतो आणि ते परत पुरत नाही. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर थोड्याशा प्लॅनिंग केल्या तुम्ही, ह्याचे जे रूट कॉज फाइंड आउट केले किंवा हे जे कशामुळं असं होतं आहे किंवा आपल्याला म्हणजे आपण किती दिवस असंच सांगत राहणार किंवा म्हणत राहणार की पगार वाढला पाहिजे किंवा आलेला पगार हा पुरत नाही किंवा वाढलेला पगार तोसुद्धा पुरत नाही. तर ह्याच्या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जे प्लॅनिंग आहे किंवा जे तुमचं पगारावरचं जे डिपेंडन्सी आहे ती काय काय आहे ती शॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. कारण काय आहे की हा विषय असा आहे की पगार तुमचा शेवटपर्यंत वाढत राहील, परंतु तो पगार तुम्हाला शेवटपर्यंत पुरणार नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटत राहील की मला म्हणजे पगार वाढल्यानंतर मला तो पुरेल. आज तुम्ही ज्या पगारावर काम करतायत त्याच्या 20%, 30% तुम्हाला हाईक जरी मिळाली तरी ते पगार तुम्हाला पुरणारच नाही. म्हणजे 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे म्हणजे सतत जरी तुम्हाला एक तुमचं इन्क्रीमेंट होत राहिलं तरी तुम्हाला हे शेवटपर्यंत, शेवटच्या पगारापर्यंत असंच वाटणार की पगार हा माझा पुरत नाही. तर त्यासाठी असं जर तुम्हाला हे सतत वाटत राहिलं तर दुसरी गोष्ट की तुम्ही त्या पगारावरती एवढं बर्डन आणून ठेवलेलं असेल आणि मग तो तुम्हाला पुरण्यासाठी म्हणजे सफिशियंट नसेलच. तर त्यासाठी सुरुवातीपासून एक 2-3 गोष्टी मी ज्या सांगतो त्या नक्कीच त्याचा म्हणजे अवलंब करून बघा, त्या प्रॅक्टिसमध्ये तुमच्या आणा, फॉलो करा, तर तुम्हाला एक थोडंसं त्याच्यातून काहीतरी रिलॅक्सेशन किंवा वाटेल की आपल्याला खरंच हा पगार तर पुरणारच नाही, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी सोर्स किंवा आपल्याला मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपले जो पगार आहे त्याचं तुम्ही डे वनपासून मॅनेजमेंट करा. म्हणजे तुम्ही जे येणारा मंथली सॅलरी आहे त्याची किती अमाऊंट आहे ती ठरवा आणि मंथली तुमचं जाणारं एक्सपेन्सेस हे किती आहे हे फाइंड आऊट करा. सुरुवातीच्या काळात तुमचं असंही होईल की पहिल्या मंथमध्ये की माझा सगळाच पगार हा सगळाच खर्च होतो, ठीक आहे, ते नोट डाऊन करून घ्या, त्याच्यावर काम करा. दुसऱ्या मंथमध्ये फाइंड आऊट करा की हा सगळा पगार येतो, खर्च होतो, मग काय गोष्टी आहेत ज्या आपण जिथं खर्च कमी करू शकतो किंवा ज्या अवॉइड करू शकतो ते फाइंड आऊट करा. ते फाइंड आऊट झाल्यानंतर काही वेगवेगळे जे लोन्स आहेत, सगळ्यात मोठा आपला जो पगाराला जे सगळ्यात मोठी कात्रण बसते किंवा सगळ्यात मोठा जो कट बसतो तो तुमच्या लोनचा असतो. आपण नावाला म्हणतो की राहणे खाणे याच्यासाठी खर्च लागतो, परंतु राहणे आणि खाणे याच्यासाठी फार कमी खर्च लागतो. आपण त्याच्या व्यतिरिक्त बाहेर जे लोन्स असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टीत खर्च जे गरज नाही तिथं केलेला असेल त्याच्यासाठी जास्त लागतो. किराणासाठी फार कमी खर्च लागतो, म्हणजे खर्च तर लागतो, सगळ्यांना खर्च लागतो, परंतु त्या पर्सेंटेजमध्ये आपल्या पगाराच्या 5%पर्यंत 10%पर्यंत आपला किराणा होऊन जातो महिन्याचा. राहिलेली 90% पगार आपली कुठे आहे ती फाइंड आऊट करा, शोधा तिला, ती लगेच लक्षात येईल तुमच्या की अरे माझा 40% तर EMIमध्ये जाते, 20% माझं बाहेरच्या खर्चात जाते, म्हणजे 40 आणि 20 60 आणि तुमच्या घरचं हाऊस रेंट असेल किंवा तुमची जर होम स्वतःचा असेल किंवा लोनवरचा असेल तर त्या केसमध्ये तुमचं डायरेक्ट EMI तिथं कमी होईल. बाकीचे तुमचे लक्झरीज आयटम घेणे किंवा फिरणे, खाणे इकडे तिकडे, त्यात तुमचा 10% जात असेल. मग हे टोटल फाइंड आउट करा आणि एक पहिल्या पगाराच्या दिवशी हे कॅल्क्युलेट करा की जर माझा पगार सगळाच असा शेवटपर्यंत जर माझ्या थ्रूआउट the नोकरी जर सगळा खर्चातच गेला तर मला सोर्स काय आहे पुढे की या पगाराला थोडंसं अजून मजबूत करण्यासाठी इन्कम कशातून तयार करणार मग. तर मग हे कॅल्क्युलेट केल्यानंतर 2-3 गोष्टी तुमच्या लक्षात येतील की आपण चुकीच्या काही ठिकाणी पैसे जात आहेत आपले, ते कर्टल करण्याचा प्रयत्न करा आणि हे पैसे एका ठिकाणी हळूहळू हळूहळू म्हणजे साठवण्याचा किंवा इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करा. कारण काय की तुम्ही गणितच चुकीचं जर म्हणजे मांडलं तर त्याचा रिझल्ट शेवटी चुकीचाच येणार आहे. त्यामुळं सुरुवात जर तुमची एक एक स्टेप व्यवस्थित गेली, तुमचं हाऊस रेंट असेल, EMI तुमचा जो मेजर EMI आहे त्याला थोडंसं कर्टल करण्याचा प्रयत्न करा किंवा ते फाइंड आउट करा की वाय म्हणजे मी ते EMI एवढा मोठा घेतलाच का. कारण तुमचा पगार जर 50,000 असेल आणि तुम्ही EMI जर 40,000 घेतला असेल तर तो तुमचा कधीच म्हणजे तुम्हाला मॅच होणार नाही की या पगारातनं पैसे शिल्लक राहतील. आणि हे एकदा शॉर्ट आउट झाल्यानंतर तुम्ही एकदा फाइंड करा की रूट कॉज काय आहे. आणि रूट कॉज जर एकदा क्लिअर झाले तर तुम्हाला हळूहळू त्याच्यातून एक स्टेप बाय स्टेप सेविंग करण्याचा प्रयत्न करा. काही रक्कम अशी बाजूला काढून ठेवा की जी तुम्हाला एक 2-3 वर्षानंतर काहीतरी कार्पस तयार करून देईल, 5 वर्षानंतर एक कार्पस तयार करून देईल, त्याच्यावर काही तुमचे गोल्स सेट करा. आपले गोल्स सगळे एकदाच येतात. म्हणजे काय येतात, घर पण मला याच वर्षी घ्यायचं, गाडी पण याच वर्षी घ्यायची, मला मुलांना पण चांगल्या स्कूलमध्ये याच वर्षीपासून टाकायचे. आणि एवढे तुमचे सगळे एकाच दिवशी वर्षी आल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे दुसरा मार्ग नसतो की काय करणार. मग हे मार्ग तुम्हाला फाइंड आउट करायचे असेल तुम्हाला पाहिजे वेळ. आणि हे मागं जर सुरुवातीपासून केलं असेल तर ते एका 5 वर्षानंतर हे तुमचे रिझल्ट चांगले येतात. परंतु आपण काय करतो, आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण जागे होतो आणि मग इकडं तिकडं शोधण्याच्या नादात मग ते ट्रॅपमध्ये अडकतो. आणि ह्या ट्रॅपमधनं मग पुढचे 10 वर्ष 20 वर्ष आपली आयुष्य जातं, पण याच्यातून बाहेर निघत नाही. तर सगळ्यात गोष्टी महत्त्वाच्या असतात. प्रत्येकाला घर महत्त्वाचं असतं, गाडी महत्त्वाची असते, लक्झरीज फिरणं महत्त्वाचं असतं. परंतु हे तुमचं प्लॅनिंग जर केलेलं असेल तर ते तुमचं एक चांगल्या आउटकममध्ये आणि कमी बजेटमध्ये तुमचं हे होऊ शकतं. तर प्लॅनिंग केल्यानंतर मग थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला सेव्ह करण्यात तुम्ही काही रक्कम ठेवा, थोडी गोष्ट तुम्ही काही इन्व्हेस्ट करा, काही पैसे तुमचे असे ठेवा की जे तुम्हाला 5 वर्षानंतर 2 वर्षानंतर कामाला येतील. आणि बघा, तुम्ही एका पगारीचे जरी पैसे सेव्ह केले 11 महिने, 12व्या महिन्यात जर तुम्ही ते पैसे वापरले तर तुमचा एक पगारीचा लोड त्या म्हणजे पैशावरून कमी होतो.
तुम्ही जर 3 वर्षापर्यंत जर 4 पगारीचे पैसे सेव्ह केले तर तुमची नोकरी हे 4 मंथचे जे पगार आहे तेवढे तुम्ही त्या पैशातून कमी म्हणजे काम होऊ शकतो. तर तुम्ही मागं राहिलेल्या पैशातनं पण काम करा आणि हळूहळू एका वेळेनंतर तुम्हाला असं चॅनलाइज होईल की तुम्ही तुमचं जे इन्कम आहे हे तुम्हाला पुरायला लागेल. तुमचं जे पगार आहे तुम्हाला ते ते ओव्हर त्याच्यावर फार बर्डन येईल किंवा आलं आहे असं वाटणार नाही आणि हळूहळू तुमची एक लाईफ एक चांगल्या म्हणजे फायनान्शियली स्टॅबिलिटीकडं जाईल. तर या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाने एक फायनान्शियली स्टेबल व्हावं, फायनान्शियली लिटरेट व्हावं आणि एक फायनान्शियल नॉलेज घेऊन जेवढे काही आपले चुकीचे आपण फायनान्शियल डिसिजन घेतलेले आहेत, निर्णय घेतले आहेत, ते कमीत कमी व्हावेत हाच आहे. Thank you.